महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री येणार असल्याने KDMCने दिव्यांग बांधवांच्या टपऱ्यांवर केली कारवाई. कारवाई विरोधात दिव्यांग बांधवांचा KDMC आयुक्तांच्या घराबाहेर ठिय्या. कल्याणमध्ये उद्या विविध विकास कामांचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी रस्त्याच्या लगत फुटपाथवर असलेल्या दिव्यांग बांधवांच्या टपऱ्या हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाईच्या निषेधार्थ दिव्यांग बांधवांनी महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली केलेली ही कारवाई अन्यायकारक आहे. महापालिका आयुक्तांनी तत्काळ ही कारवाई थांबवावी अशी मागणी दिव्यांग बंधूंनी केली आहे.
अ, कल्याण डोंबिवली महापालिकेने गेली सतरा अठरापासून दिव्यांगांना अर्थसहाय्यासाठी अर्थसहाय्यासाठी अ, अनुदान दिलं होतं. त्या अनुदानाच्या वरती दिव्यांगांनी आपल्या रोजीरोटीसाठी स्टॉल उभारलेले आहेत आणि कुठेही भीक न मागता आम्ही सन्मानाने जगण्यासाठी आम्ही महापालिकेच्या अ, फुटपाथच्या अ, पाठीशी आम्ही तिथं छोटे छोटे स्टॉल टाकलेले आहेत आणि त्या स्टॉलवरती आमची रोजीरोटी क करत असतो. आज अचानक आम्हाला सांगण्यात आलं की तुमचे स्टॉल उचला, नाहीतर आम्ही आम्ही उचलले जाईल, की बाबा की आमच्या स्टॉलसाठी तुम्ही काही पर्याय आम्हाला हे करा. कारण दोन अ, म, एप्रिल महिन्यामध्ये आम्ही आंदोलन केला होता, त्यावेळेला अ, पा-, अ, पालिकेकडनं सांगण्यात आलं गेलं की आम्ही लवकरात लवकर त्यांचा सर्वे करून त्यांना स्टॉल देण्याची व्यवस्था करू, असं त्या पत्रात हे केलेलं आहे. आज आम्हाला म्हणायचं आहे की उद्या, अ, महाराष्ट्राचे लाडके माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदेसाहेब कल्याणला येतात असे सांगण्यात येते आणि त्यांच्या नावाने सांगले जातात की उद्या मुख्यमंत्री साहेब येतात म्हणून ते स्टॉल आम्ही तोडत आहोत. एखाद्या चांगल्या मंत्र्याचे तुम्ही नाम खराब होत आहे हे आम्हाला त्याचं दुःख वाटतं आणि आमच्या रोजीरोटीवरती तुम्ही त्यांच्या नावाने सांगून हे करता हे बरोबर वाटत नाही. आज आम्हाला जर एवढी एवढे जे एवढे जे दिव्यांगण आहेत हे सगळे रस्त्यावर आलेले आहेत. आम्हाला आमचं म्हणणं एकच आहे की आम्हाला फक्त तुम्ही न्याय द्या, बाकी आम्ही काही म्हणत नाही आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.